नमस्कार मंडळी, मी स्मिता स्मितूज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत अगदी मऊ, आतून स्पॉन्जी आणि बाहेरून कुरकुरीत असे दही वडे, घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने. बाजाराहीपेक्षा चविष्ट तयार होणारे दही वडे एकदा बनवले ना तर परत परत करावेसे वाटतील. असे दही वडे जे झटपट होतील आणि चव मात्र एकदम मस्त. वरून गार दही, गोड तिखट आंबट चटण्या, अगदी परफेक्ट कॉम्बिनेशन. चला तर मग सुरू करूया स्वादिष्ट रेसिपी. आता एक मोठी वाटी उडदाची डाळ आणि 2 चमचे मुगाची डाळ असं मी सेपरेट सेपरेट भिजत घातलं होतं. स्वच्छ धुवून घेतलं आणि पाण्यात भिजत ठेवलं 4-5 तासासाठी. छान भिजून झाली. आता त्याला पाणी निथळून घेतलं आणि मिक्सरला पाणी न टाकता छान वाटण तयार करून घेतलं. पाणी अजिबात वापरायचं नाही आपल्याला. मिक्सर चालू बंद करत किंवा असं फेटत आपल्याला हे छान वाटून घ्यायचं आहे, म्हणजे पाण्याची गरज नाही पडत. छान मऊसूत वाटायचं. आता ज्याच्यामध्ये मला फेटता येईल ना अशा मोठ्या पातेलीमध्ये मी हे सगळं मिश्रण काढून घेतले आणि चवीनुसार मीठ टाकले आणि हाताने छान एकाच दिशेने छान फेटून घेतले. अगदी 10-12 मिनटं छान फेटून घ्यायचं आपल्याला. असं फेटल्यामुळे त्याच्यामध्ये एअर जाते आणि ते छान हलकं फुलकं होतं. म्हणजे एवढं फेटायचं आहे की पाण्यात हा गोळा टाकून पाहिला ना की तो तरंगला पाहिजे. म्हणजे छान खुसखुशीत आणि मस्त आतून पोकळ असे हे वडे तयार होतात. तुम्ही पाहू शकता पाण्यात तरंगतंय, म्हणजे भरपूर फेटून झालं आहे, छान असं पीठ आपलं तयार झालं. आता वडे तळायच्या आधी मी हिंगाचं पाणी तयार करून ठेवलं आहे. 2 ग्लास पाणी घेतलं, एक पाव चिमूट मी हिंग टाकला आणि अर्धा चमचा मी मीठ टाकले आणि याला गरम केले. अगदी कोमट करायचं आपल्याला. आता हे गरम होईपर्यंत मी वडे तळून घेतले छान. आता वडे तळताना छान तेल तापून घेतलं आणि चमच्याला मी पाण्याचा हात लावून मग हे वडे टाकलेत. म्हणजे एकसारख्या आकाराचे छान गोल गरगरीत असे वडे बनवून तयार होतात. हवं तर तुम्ही हातानेच टाकू शकतात. आता तळताना मीडियम फ्लेमवरती छान खमंग असे हे तळून घ्यायचे, उलट पुलट करत. असं एक एक बॅच मी सगळी तळून घेतली आणि तळल्यानंतर लगेच हिंगाच्या पाण्यामध्ये यांना टाकले मी. असं हिंगाच्या पाण्यात वडे टाकल्यामुळे ना ते अगदी पचायला हलके जातात. आपण जे बाजारात गाळ्यावरती किंवा हॉटेलमध्ये खातो ना तर ते देखील हिंगाच्या पाण्यात टाकतात. अगदी चवीला रुचकर लागतात आणि छान मऊसूत हे वडे बनवून तयार होतात आणि हिंगामुळे पचायला हलके जातात. त्यामुळे असं हिंगाच्या पाण्यात टाकणं गरजेचं आहे. आता सगळे मी वडे असे छान तळून घेतलेत आणि हिंगाच्या पाण्यात छान भिजवून घेतलेत. आता वडे भिजेपर्यंत तुम्ही पाहू शकता जसं जसं एक एक बॅच होते ना तसे हे फुगत जातात. पाण्यामध्ये पाणी ॲब्झॉर्ब करतं हे. आता किती वडे आहेत ना त्यानुसार पाणी तुम्ही कमी जास्त करू शकतात. आता माझ्या एवढ्या प्रमाणासाठी 2 ग्लास हिंगाचं पाणी पुरेसं झालं, म्हणजे सगळे वडे बुडतील इथवर हे पाणी होतं. आता हे अर्धा तासासाठी भिजू द्यायचं आहे. तोवर मी चटण्या तयार करून घेतल्यात. आधी मी चिंचेची आंबट गोड छान चटपटीत अशी चटणी तयार करून घेतली. एक मोठा लिंबावडा चिंच घेतला होता मी आणि त्याच्या दुपटीने गूळ घेतला होता, चिंच आंबट असल्यामुळे. त्याच्यात काळी मिरची पावडर अर्धा चमचा, सेंधा नमक अर्धा चमचा, भाजलेल्या जिऱ्याची पूड अर्धा चमचा आणि चमचाभर लाल चटणी पावडर घेतली होती.
हे मसाले तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता तिखटाप्रमाणे. आता हे पाणी न टाकता छान बारीक वाटण तयार करून घेतलं आणि चाळणीवर गाळून घेतलं, म्हणजे जेणेकरून चिंचेचा चोथा आणि गुळामधला कचरा हा सगळा निघेल आणि खाली छान अशी क्रीमी आपली ही चटणी आपल्याला मिळणार आहे. आता वाटताना मी फक्त चिंच आणि गुळच वाटला होता आणि बाकीचे मसाले आपल्याला शिजताना त्याच्यात टाकायचे. आता मीडियम फ्लेमवरती मी ही चिंचेची चटणी शिजायला ठेवली आणि त्याच्यामध्ये सगळे मसाले मी टाकून घेतलेले आहेत. आता तिखटाप्रमाणे लाल चटणी पावडर कमी जास्त करू शकता तुम्ही. आता याला छान थोडीशी दाटसर होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायची आणि थोडी टेस्ट घेऊन बघायची. जर चिंच जर जास्त आंबट असेल ना तर गुळाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. जर गरज वाटली तर थोडा गूळ किंवा साखर टाकायची, म्हणजे अगदी परफेक्ट होते. आता ह्या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला शिजवायची, अगदी जास्त घट्ट नाही करायची कारण गार झाल्यावर अजून घट्ट होते ती. छान अशी चटपटीत मस्त आंबट आणि तिखट अशी चटणी तयार झाली. आता एक मोठी वाटी मी ताजं दही घेतलं, त्याच्यामध्ये 4 चमचे पिठी साखर टाकली. दही किती आंबट आहे त्यानुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. आता या ठिकाणी आपल्याला पिठी साखरच वापरायची, त्यामुळे अजिबात पातळ होत नाही हे दही, हाय तसंच राहतं. जर आपण अख्खी साखर वापरली ना तर त्याला पाणी सुटून हे थोडंसं पातळ होऊ शकतं. आता पिठी साखर घेऊन चाळणीने हे चाळून घेतलं, कारण क्रीमी असं टेक्स्चर आपल्याला हवं आहे ह्या दहीचं. छान असं चाळून घेतलं आणि याला फ्रीजमध्ये ठेवले, जोवर वडे तयार होतात तोवर. छान क्रीमी आंबट गोड अशी ही दही तयार झाली आपली. आता मी पुदिन्याची चटणी तयार करून घेतली, हिरवी चटणी. त्याच्यामध्ये थोडा पुदिना, थोडी कोथिंबीर, तिखटाप्रमाणे हिरवी मिरची, थोडं 2 चमचे मी दही घेतले, 1 चमच्यावर साखर घेतली आणि चवीनुसार मी सेंधा नमक घेतले. आता दह्यामुळे पाण्याची गरज नाही पडत, हाय तसंच वाटून घ्यायचं, छान पेस्ट तयार करून घ्यायची. खूप चवीला रुचकर होते ही चटणी देखील, आंबट तिखट गोड अशी ही चटणी तयार झाली आपली हिरवी, तुम्ही पाहू शकता. आता सगळं आपलं साहित्य तयार झालं, जसं दही तयार झालं, हिरवी चटपटीत चटणी तयार झाली, छान चिंचेची आंबट गोड चटणी तयार झाली. आता वडे आपण चेक करून घेऊयात किती त्याच्यात पाणी मुरले ते. जवळजवळ अर्धा तास झालाय वडे भिजत घातले ते, तोवर छान चटण्या तयार झाल्यात. आता भरपूर असं पाणी त्यांनी सोक करून घेतलेलं आहे आणि छान असे फुगलेत ते, म्हणजे आतून मऊ लुसलुशीत झालेत. आता त्यांचं हे पाणी असं दाबून काढून घ्यायचं, तळ हातावर दुसऱ्या हाताने दाब देऊन हलकंसं दाबायचं आणि हे पाणी शक्य तेवढं काढून घ्यायचं, म्हणजे छान आतमध्ये पाणी मुरल्यामुळे मऊ लुसलुशीत हे वडे तयार झालेले आहेत. आता मी एका डिशमध्ये सर्व करण्यासाठी वडे काढून घेतलेले आहेत. ह्या पद्धतीने सगळ्या वड्यांचं पाणी काढून घेतले मी आणि सर्व करायला घेतलेले. असं तळ हाताने दाबल्यामुळे वडे फुटत नाही आणि अख्खेच्या अख्खे हे वडे राहतात. आता याला सर्विंग करण्यासाठी सुरुवातीला मी याच्यावर छान थंडगार असं दही टाकले. खूप क्रीमी टेक्स्चर आलं आहे दहीचं, तुम्ही पाहू शकता त्याला गाळल्यामुळे.
आता दही भरपूर टाकायचं, त्यामुळे चवीला रुचकर हे वडे लागतात. आता त्याच्यावरती मी चिंचेची चटणी टाकली आणि छान हिरवी चटणी टाकली पुदिन्याची आणि वरून लाल चटणी पावडर टाकली. तिखटाप्रमाणे तुम्हाला किती टाकायची तसं तुम्ही आवडीनुसार टाकू शकता. अतिशय चवीला रुचकर, चटपटीत, बाजारापेक्षा कितीतरी पटीने छान हे वडे बनवून तयार होतात. अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने आपली सगळी रेसिपी आपण सविस्तर पाहिली. मला खात्री तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तर कसे वाटले आजचे दही वडे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, मित्र नातेवाईकांमध्ये शेअर नक्की करा आणि smitus recipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट नक्की करा रेसिपी कशी वाटली ते आणि हाईप जरूर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.